नमस्कार. काहीही करून ईश्वरीला स्वतःचं बनवण्यासाठी राकेशने फायनली आता एक जबरदस्त असा युनिक प्लॅन आखलेला असतो. त्या प्लॅननुसार आता राकेश थेट ईश्वरीला कायमस्वरूपी मिळवण्याच्या प्रयत्नात असणार आहे. राकेशने आता ठरवलेलं आहे की चहामध्ये गुंगीचं औषध टाकायचं आणि तो चहा ईश्वरीला प्यायला द्यायचा. तो चहा पिताच ईश्वरी बेशुद्ध होणार आणि मग त्यानंतर थेट मी ईश्वरीला उचलून कायमस्वरूपी माझ्या स्वप्नसुंदर या गावात निघून जाणार आणि तेही कायमचं, कोणालाच भेटणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता दुपारची वेळ झालेली असते, सगळ्यांसाठी गरमागरम चहा बनवण्यात आलेला असतो आणि त्याच वेळेला राकेश आता थेट अर्णवच्या भल्या मोठ्या बंगल्यातील किचनमध्ये जातो. तिथे चहा बनवणाऱ्या आता थेट एका महिलेला राकेश म्हणत असतो, तुम्ही चहा बनवलात, खूप छान चहा बनवता तुम्ही, आणा आज चहा तुम्ही प्रत्येकाला देऊ नका, मी देतो. त्यावर लगेचच आता ती महिला म्हणत असते, अहो सर असं नका करू, हे काम माझं आहे, जर हे काम तुम्ही केलं ना तर अर्णव सर मला कामावरून काढून टाकतील. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो असं काय करताय, अहो तुमचा अर्णव हा माझा मेवणा आहे, तो माझं सगळं ऐकतो, काळजी करू नका. अशातच आता त्या महिलेने थेट राकेशच्या हातामध्ये तो चहाचा ट्रे दिलेला असतो. राकेश लगेचच आता प्रत्येकाचा चहा वेगळा करतो आणि ईश्वरीचा चहा वेगळा करतो. ईश्वरीच्या चहामध्ये राकेशने आधीच आणलेली एक बेशुद्ध होणारी पावडर मिक्स केलेली असते, जेणेकरून ईश्वरी पिल आणि ती डायरेक्ट बेशुद्ध होईल. अशातच आता राकेश आज स्वतः सगळ्यांना चहा देत असतो. त्यातच आता आजी, वल्लरी, मामा हे सगळे एकदम आश्चर्यचकित झालेले असतात. पण मामाच्या लक्षात आलेलं असतं की हा नालायक माणूस नक्कीच काहीतरी अघटित करणार आहे. त्यामुळे मामाने आधीच बारीक लक्ष या राकेशवर ठेवायला सुरुवात केलेली असते. आणि अशातच आता थेट ईश्वरीच्या बेडरूममध्ये जात थेट राकेशने ईश्वरीसमोर तो गरमागरम चहा धरलेला असतो. ईश्वरी राकेशला पाहते आणि म्हणत असते, तुम्ही का आणला चहा? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी, चहा मी आणला काय किंवा त्या मिनलताईने आणला काय, चहाची चव नाही बदलणार. त्यावर लगेचच आता राकेशचे जे काही इनोसेंट प्रयत्न असतात ते ईश्वरीच्या लक्षात येतात आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, मला नको चहा. त्यावर राकेश म्हणत असतो, असं नाही करायचं ईश्वरीजी, चहाला कधीच नाही म्हणायचं नसतं. एक काम करा, हवं तर मी जातो, पण तुम्ही चहा मात्र घ्या हा.
चहा मी नाही तर मिनलताईनेच बनवलाय, मी फक्त तुम्हाला आणून दिलाय. त्यावर लगेचच आता थेट राकेश बाहेर गेल्यावर ईश्वरी तो चहा पिणारच असते, कारण तिला खूप मोठी तलफ आधीपासूनच आलेली असते. अशातच आपण पाहतोय आता राकेशने ईश्वरीला चहा दिला आहे आणि थेट राकेश बाहेर सुद्धा पडला आहे. हे सगळं मामाने पाहिलेलं असतं आणि मामा स्वतःशी बोलत असतो, नक्कीच त्या चहामध्ये काहीतरी गडबड असण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून लगेचच आता मामा धावत धावत ईश्वरीच्या बेडरूममध्ये जातो. लगेचच ईश्वरी म्हणत असते, काय हो मामा, काय झालंय काय, अशा पद्धतीने का धावताय तुम्ही? त्यावर मामा म्हणत असतो, अगं ईश्वरी थांब, तो चहा पिऊ नकोस तू. अचानकपणे मामाने असं म्हटल्यावर ईश्वरी गोंधळते आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, काय हो मामा, का असं बोलताय तुम्ही, चहा का पिऊ नको मी? त्यावर आता मामा म्हणत असतो, मला असं वाटतंय त्या नालायकाने नक्कीच या चहामध्ये काहीतरी मिसळलं असेल. त्यावर लगेचच ईश्वरीला कळून चुकलेलं असतं मामा त्या राकेशला नालायक म्हणत आहेत. आणि अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, मामा असं का वाटतं तुम्हाला, त्यांनी काही मिसळलं असेल, पण चहा तर मिनलताईने बनवलाय. त्यावर मामा म्हणत असतात, अगं हो, चहा तर मिनलनेच बनवला असेल, पण चहा आणताना या नालायकाने काही मिसळलं असेल तर? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अहो काही नाही हो, काळजी करू नका, मी पिते चहा, मला चहाची खूप तलफ आली आहे. आणि समजा काही मिसळलं असेल, बेशुद्ध वगैरे पडले तर तुम्ही आहात ना इथे, तुम्ही मॅनेज करून घ्या. त्यावर लगेचच आता मामा म्हणत असतो, ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते. आणि अशातच आता ईश्वरी तो चहा प्यायला घेते. ईश्वरी चहा पित असताना हळूच कोपऱ्यातून राकेशने सगळं काही पाहिलेलं असतं आणि राकेश लगेचच स्वतःशी बोलत असतो, अरे वा वा वा, माझा प्लॅन तर सक्सेस होतोय, आता तर मला काही टेन्शनच नाही. एकदा का या ईश्वरीने मी दिलेला चहा प्यायली तर मात्र ती काही तास तर उठतच नाही, निदान 7-8 तास तरी ती बेशुद्धच राहणार. आणि मला मात्र चांगलंच आता वेळ मिळणार आहे ईश्वरीला माझ्या स्वप्नसुंदर या गावात नेण्यासाठी. अशातच आता थेट ईश्वरीने तो चहा पूर्णपणे संपवलेला असतो आणि त्यानंतर आता मामा थेट अर्णवला फोन करून सगळं काही सांगतो. लगेचच आता अर्णव अर्ध्यावर मीटिंग सोडत धावत घरी येतो आणि आता ईश्वरीला तो उठवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण अर्णव यायच्या आधीच ईश्वरी बेशुद्ध झालेली असते. आता राकेशला तिथे पोचायचं असतं, पण आलेल्या अर्णवला पाहून राकेश डिस्टर्ब होतो आणि अशातच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, इंदोर, मिस इंदोर उठा, काय झालं तुम्हाला? पण काही केल्या मिस इंदोर उठत नसते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट अर्णवने मामाला म्हटलेलं असतं, मामा एक काम कर, हाच तो चहाचा कप आहे ना, आत्ताच्या आता लॅबोरेटरीवाला बोलव आणि या चहाच्या थेंबाने थेट त्यांना टेस्ट करायला लाव की यामध्ये नेमकं काय होतं. त्यावर मामाने आता ओळखीच्याच एका लॅबवाल्याला बोलवलेलं असतं. त्याने ते चहाच्या थेंबाचं सॅम्पल घेतलेलं असतं आणि तो म्हणत असतो, पुढच्या 3 ते 4 तासामध्ये तुम्हाला रिपोर्ट पाठवतो मी. आणि अशातच आता ईश्वरीला शुद्धीवर आणण्यासाठी अर्णवने डॉक्टरांना देखील बोलवलेलं असतं. डॉक्टर येतात आणि थेट ईश्वरीला शुद्धीवर आणतात. डॉक्टर म्हणत असतात, खूपच एकदम गाढ औषध दिलं होतं. त्यावर लगेचच आता तेवढ्यात रिपोर्टही येतात लॅबचे आणि त्या सॅम्पलनुसार कळतं की यामध्ये अमुक अमुक नावाचं एक रसायन मिक्स करण्यात आलं होतं, ज्यामुळे गाढ झोप लागू शकते 7 ते 8 तास. आता तो चहा आणलेला असतो या नालायक राकेशने. लगेचच आता अर्णव थेट राकेशच्या बेडरूममध्ये जात त्याला लाथा बुक्क्यांनी तुडवतो आणि त्याला त्याची लायकी दाखवतो. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, खूपच जास्त होतंय तुझा, माझं डोकं फिरलं ना तर उभा आडवा तिडवा करून मारेन तुला. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, तुझी लायकी नाही तेवढी. आणि अशातच आता मा म्हणत असतो, कुत्र्या तुझी हिंमत कशी झाली रे ईश्वरीला तो तसा चहा द्यायची. त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, कलान मला माझ्या ईश्वरीला कायमस्वरूपी माझ्या स्वप्नसुंदर या गावात घेऊन जायचं आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, गप्प बस, काही काय बोलतोस, असं काही नसताना असं बोलवतं तरी कसं तुला. त्यावर राकेशला शेवटी आता फायनल म्हणण्यापेक्षा इनडायरेक्टली सगळं काही समजावून देण्यात आलेलं असतं. पण राकेश मात्र ऐकत नसतो. त्यावेळेला थेट अर्णव म्हणत असतो, मामा या नालायकाला आताच्या आता पोलिसात दे. आणि मग शेवटी एक पोलीस येऊन राकेशला धरपकड करत तुरुंगात डांबण्यात आलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबाबत कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.